एक सबको मिला देंगे, पीछे भी थोड़ा सा।
बस बंद बंद मॅडम बंद. साखळी बांधवा, साखळी बांधवा, साखळी बांधवा.
समोर समोर चला, समोर चला.
थोड़ा सा गाड़ी पीछे, थोड़ा सा पीछे हो जाओ, पीछे जाओ.
ते आदली बदली नंतर होऊन जाईल ते क्लिअर. भगिनी चला. अरे थांबा हो.
नाही ना घरी कोणा कसं आहे?
राखे नाही नाही.
इकडे कुठे भरायचे नाही फार कालच ना.
गोलडगाव सर्कल येईल, लवकर लवकर चालायचं आहे. लाडसावंगी सर्कल नंतर गोलडगाव सर्कल सोबत कार्यकारी अभियंता जलसंपदा विभाग उमेश वानखेडे हे सुद्धा स्वागत करतील.
केंद्रीय राज्यमंत्री, माजी राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, आता Maharashtra तले नामदार अतुलजी सावे आता सुरुवातीला आपल्यातून गेले, इथून संजयजी केनेकर, बापू घडामोडे, शिरीषजी बोराळकर, सुहास शिरसाट, चांडू पाटील लोखंडे, पराडे बापू, रामूकाका शेळके, रामबाबा शेळके, अनुराधाताई चव्हाण, जयराव ताडे, दीपक खोतकर आणि सर्वच व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण दिलेल्या शुभेच्छा त्याचा स्वीकार करतो. आपल्या सर्वांचं आभारही मानतो. तो समोर सगळीकडे की आपल्यापेक्षा कोणी मोठा व्यक्ती इथं आला का वयाने, कोणी जर 80च्या पुढं गेलं असेल तरच माझ्यापेक्षा त्यांचं वय जादा आहे, पण तसं दिसत नाही. त्यामुळे माझं बालपण, माझं तरुणपण हे काही कोणाला आठवायची गरज नाही, कोणाला माहीतही नसेल, कारण मी कधी सांगितलं नाही फारसं. पण कधी कधी वाटतं आता सांगून टाकायला हरकत नाही. माझं गाव तर आपल्याला माहीत आहे. आपल्याकडे त्यावेळेला सुरुवातीला गावठी शाळा होत्या, पण मी गावठी शाळेत गेलो नाही. स्वातंत्र्याच्या नंतर 51-52 साली सरकारी शाळा सुरू झाल्या.
पहिली ते दुसरीचा वर्ग गावात केला, तिसरीचं शिक्षण तिथं केलं. आमच्या गावाच्या पिंपरीच्या देवाच्या बाजूला पिंपरी, तिथं पाचवीचा वर्ग सुरू झाला. आणि ज्यांचा आमचा घरोबा होता असे साहेबराव पाटील गावंडे यांचा भाचा तिथं आला पाचवीला. आणि मग तो एकटा तिकडे जाणार होता, म्हणून मग त्याला सोबत म्हणून मलाही इथून काढून पुन्हा आमच्या गावाकडे घेऊन गेलो आणि चौथीला मी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलो. पाचवीला सरस्वती भुवनपासून ती सुरुवात झाली. पण सुट्टीमध्ये मी नेहमी शेतात काम करायला जायचो आहे. मला आनंद वाटायचा शेतात काम करताना. आठवीला असताना मला पाहायला काही पाहुणे आले. सुट्टीचा दिवस होता, रविवारचा दिवस. मी मस्तपैकी नांगर धरलेला होता आणि मला ते अजून आठवतं की 6 बैल जरी नांगर असला तरी बैलाला थोडा ताण द्यायचा असेल तर फट्टा मोठा धरून दाबून धरला नांगर की बैल जरा मागच यायचे. हे पण करत होतो. आणि नांगर धरता धरताच मला पाहुणे पाहायला आले. त्यांना वाटलं हा शेतकरी राहणार, याला मुलगी देऊ नये. कुठल्या गावचे होते मी सांगत नाही. आता अशा स्थितीमध्ये आपण शेतकऱ्याचे मुलं आहोत, आपली परंपरेने शेती काम आहे. आणि दहावी ती परीक्षा झाल्यानंतर तोपर्यंत माझं संघामध्ये जाणं चौथीपासून सुरू झालं होतं. आमच्या गावालाच रामभाऊ गावंडेंनी चितेगावामध्ये शाखा सुरू केली होती संघाची. तिथं रोज संध्याकाळी आम्ही खेळायला जायचोय आणि त्यातूनच मग संघाशी अधिक संबंध आला. आणि त्यावेळेला संघाची कामं फार काही खेड्यापाड्यात नव्हती. आपल्याकडे तर संघ मराठवाड्यात सुरू झाला तो 50च्या नंतर. त्या मंडळीने म्हणलं की तू आता शेतीच कर, कारण त्यावेळेला नोकऱ्या नंतर ते मॅट्रिक झाले, B.Ed झाले, M.Ed झाले, बरं नोकऱ्या लागून जायच्या. मलाही सांगितलं होतं की तू आता शेतीच कर चांगला, कारण आपल्याला या परिसरामध्ये संघाचं काम. आणि त्यामुळे मी शेतीत करत असताना मला असं वाटलं की शेती करायचं असेल तर दुधाचा व्यवसाय करा.